माऊ, आज कुठे निघालीयस?
शॉपिंगला.
शॉपिंगला. कुठे चालली आहेस शॉपिंगला?
शॉपिंगला.
हो, पण तू कुठे चालली आहेस? तुला कुठे शॉपिंगला आवडतं?
शॉपिंगला.
शॉपिंग आवडते, पण कुठे आवडते? आता चाललोय कुठे आपण?
शॉपिंग.
शॉपिंगला चाललोय.
<laughs> आणि काय काय घेणार आहेत पप्पा?
शॉपिंगला चालवले.
तर तिथं गेल्यावर पाहू.
आणि आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलाय, का बरं?
हो.
काय माहिती, काय माहिती,
असंच.
असे.
आजच.
बरं, माऊचा चेहरा असा का दिसतोय? कारण माऊला झोप आली आहे खूप, त्याच्यामुळे. आणि माऊने भेळ खाल्ली होती, तर भेळमधला मिरचीचा हात होता, ते तिने डोळ्यांना लावला, त्याच्यामुळे ती अजून असे डोळे चिमचिम चिमचिम करते. <laughs> ए बा, इकडे कळून जाईल तिला.
इकडे कसं आहे?
खूप दिवसांनी व्हिडिओ आला. एवढे दिवस कुठे गायब होतीस?
गप, आता आम्हाला काय प्रश्न विचारू नको आमची.
तिला मूडच नाहीये बोलायचा, तिला अजिबात मूड नाहीये.
आता आमच्या डोळ्यात झोप आलेली आहे.
<laughs> बरं, मला एक सांग, चिकन करायचं का?
आहे ना बा?
Chicken mutton.
<laughs>
<laughs> कच्चे असते.
चिकन मटन. अजून काय करायचं?
Chicken mutton.
Chicken mutton आवडत आहे.
तू कशी करतेस? तू पप्पांना कशी सांगते, पप्पा आज चिकन करूयात?
Chicken mutton.
हात कशी करतेस?
बोलू ना आपण.
अशी करते.
असं <laughs> चिकन मटन.
ठीक आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत डीमार्टला आणि डीमार्टला जाऊन थोडंसं खरेदी आहे, खरेदी करूया आणि मग बघूयात पुढे काय प्लॅनिंग आहे ते. निघायचं?
चला चला, सोबत.
चला. अरे बापरे, माऊचा शूज कुठे पडला? माऊला नुसतं दंगा करायला हवाय. चलो कम, सावकाश पडशील तू. ए माऊ, दुपारचं ऊन खूप लागतंय, त्याच्यामुळे आता निघालोय. हा, ठेवूयात ठेवूयात. ऊन होतं दुपारी, त्याच्यामुळे आता निघालोय आणि आता 5 वाजले तरी अजून ऊन आहेच आहे. चलो.
माऊ चल गाडीवर बैस, गाडी येते तिकडून, सावकाश. तू ये इकडे. हा रुसूबाई, निघायचं का?
चल.
शॉपिंग जायचंय.
<laughs> कुठे जायचं?
शॉपिंगला.
शॉपिंगला. आणि काय काय घेणार आहे शॉपिंग वरून?
थांबा, आम्ही डीमार्टला जायचं. डीमार्टला जायचंय.
डीमार्टला जायचं. आणि डीमार्ट वरून काय घेणार आहेस?
काय घेणार आहे बाळाजी मटोर?
खेळणी घ्यायची. 4 पोती केली आहेत घरात खेळणी, आता अजून किती घेणार आहेस?
घ्यायचे अजून म्हणा, पप्पा माझे घेते.
दोन दोन दाताचे.
डॉक्टर शेठ.
डॉक्टर सेट घ्यायचा आज?
आता कोणाचं ऑपरेशन करते? हा.
चला निघायचं का?
चला.
माऊ <laughs> माऊनी खरेदी केली इकडे आणि माऊची पप्पांची चालली इकडे थोडीफार खरेदी करणं.
बघा आमची बाली.
ओ
बघा माझी आंबाली दोन दोन.
अरे बापरे, खूप छान आहे ग, मस्त मस्त आहे ग.
हे माझ्या. बघा मी त्यांना हे चालते.
आमची इकडे खरेदी पूर्ण झालेली आहे आता.
हा तुम्ही ना असे करू नका तुम्ही.
आणि ही मॅडम इकडे आमची
दे माझ्या बॉल.
<laughs> खरेदी करून बसली आता. <laughs>
मग
आलो होतो फक्त गव्हाची याची खरेदी करायला.
त्याच्यात ते खाली
तिने एक बाळ घेतलं होतं आणि ते बाळ आता दिसत नाहीये म्हणून ती आता रडतीये.
आहे ना बा, आहे ना.
खरेदी. ए माऊ, शॉपिंग कशी झाली ग तुझी? आई चला.
झाली का शॉपिंग?
झाली.
आणि इकडं आमचं कार्टून झोपलंय मावडं. इकडे आमचे पिल्लू झोपलंय. माऊ, हे बघ इकडे बघ काय आहे. हे बघ जादू. मोड नाहीये. आम्हाला यायला आता 10:30 वाजलेत. उशीर झाला, कळलं नाही खरेदी करताना किती वाजलेत काय वाजले. आणि गेलो होतो फक्त गव्हाचा कट्टा घ्यायला आणि माऊचं थोडंफार सामान घ्यायला, पण सामान एवढं वाढलं की 3 पिशव्या झाल्यात ना.
दोन पिशव्या
अहो तेच ना, गव्हाचा कट्टा आणि मोठ्या 2 पिशव्या.
गाव. हा.
चला आता दमलोय.